नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने तेल वांग कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. हे वांगी घेतलेले आहे, गावरान वांगी आहे, इथे आपल्याला दिसत असेल काटेरी वांगे आहेत. हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ह्याचे असे थोडे थोडे करून देठ कट करून घ्यायचे आहेत. ह्याच्यावर भरपूर काटे आहेत, ते काटे असे चाकूच्या साहाय्याने आपण काढून घेऊया आणि याला मधून अशा 2 चिरा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजेच याचे 4 भाग करून घ्यायचे आहे. आपल्याला नंतर यामध्ये मसाला भरायचा आहे, त्यासाठी आपण येथे असे एक एक करून सर्व वांग्यांना काप देऊन घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला लागणार आहे. शेंगदाणे आहेत 3 मोठे चमचे, 2-3 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, 2 इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आपण. हे सर्व मिक्सरमध्ये टाकून घेऊया आपण. आलं लसूण टाकून झालंय आपलं. आता आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला सर्व एकदम येथे टाकायचं नाहीये. थोडेसे जिरे टाकून घेऊया अर्धा चम्मच आपण यामध्ये, आणि धना पावडर आहे ही सुद्धा 1 चमचा टाकून घेतलेली आहे. याच्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद फार छान लागतो. पाव चमचा येथे आपण हळदी पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय. 1 चमचा मीठ आपण येथे घालून घेतलंय. आता हे सर्व याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, छान अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. आपण अगोदर शेंगदाणे घातले नाही कारण आपल्याला फार शेंगदाणे बारीक करायचे नाहीये, यासाठी सर्व शेंगदाणे थोडे थोडे करून आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत आणि मूठभर कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आहे. आता याला आपल्याला थोडंसं जाडसर बारीक करायचं आहे. मिक्सर बंद चालू करून फार बारीक पेस्ट नाही करायची आहे आपल्याला. आपल्याला येथे दिसत असेल शेंगदाण्याचे थोडे थोडे मोठे तुकडे यामध्ये शिल्लक आहेत. आता आपण पाणी टाकून ठेवलं होतं वांग्यांमध्ये, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. पाणी ओतून दिलेलं आहे आणि जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा तो यामध्ये अशा तऱ्हेने भरायचा आहे. एक एक वांगामध्ये छान असा मसाला भरून ठेवायचा आहे. फार छान टेस्टी भाजी बनते याची, झटपट बनवून तयार होते आणि वांगे गावरान असेल तर त्याची टेस्ट फार छान लागते. आता सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण कढईमध्ये तेल घेतलंय, 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल छान गरम झालं की मोहरी टाकून घेऊ आपण. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपण यामध्ये टाकून घेतले आहेत. छान असे तडतडले की फोडणी छान बसली की भाजीची टेस्ट छान येते. आता कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आपण 10 ते 12 पानं येथे. आणि वांगे जे आपण मसाला भरून ठेवून घेतलेली होती ती एक एक करून यामध्ये टाकून घेऊया. छान असं मंद आचेवर आपल्याला अगोदर फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे वांगी फार अशी जळत नाही किंवा पिवळी पडत नाही. छान असं तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं आहे मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं. आणि राहिलेला जो मसाला आहे आपण तयार करून घेतलेला तो थोडा थोडा करून यामध्ये टाकायचा आहे. फार मसाले घालायची गरज पडत नाही यामध्ये, वांग्याची टेस्ट अशी फार छान लागते. हिरव्या मिरच्या टाकल्यामुळे आपण लाल तिखट, गरम मसाला काहीही यामध्ये जास्त घालणार नाही आहोत. आता हे छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला, गरम पाणी टाकून घेऊया. या स्टेजला आपण 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे मी. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. आपल्याला फार हे लिक्विडी नाही करायचं आहे, वांग पातळ नाही करायचं आहे, त्यामुळे पाणी थोडंसंच टाकलं आहे. आणि येथे थोडासा किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे मी 1 चमचा. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आणि थोडंसं आपण यावर 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून घेतलं तरी चालू शकेल. झाकण ठेवल्यामुळे वांग पटकन शिजायला मदत होते. हे बघा, आपलं वांग शिजून तयार आहे. चमचमीत, चवदार, टेस्टी असं तेल वांग आपलं झटपट बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल व पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.